अतिशय पौष्टिक असे चाकवताचे गरगट किंवा पातळ भाजी आज आपण बनवतोय. याला चंदन बटवा असेही म्हटले जाते. ही भाजी हिवाळ्यामध्ये मार्केटमध्ये आपल्याला मिळू शकते. अतिशय पौष्टिक, कॅल्शियम युक्त असा हा पालेभाजीचा प्रकार आहे. तशी ही भाजी दुर्मिळच आहे, परंतु ही चवीला जबरदस्त आहे. चला तर मग चाकवताचं गरगाट किंवा पातळ भाजी कशी बनवायची ते पाहूया. तर रानचाकवत घेतलेला आहे, तो आपल्या हिवाळ्यामध्ये शेतात उगवतो. त्याचे गरगट छान लागते. याला चंदन बटवा पण म्हटले जाते. याचे गरगट एकदम अतिशय पौष्टिक खायला आहे. ते कसे बनवायचे ते आज आपण पाहूया. चाकवत असा पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेला आहे, तो आपण बारीक चिरूया. चाकवत आपला असा बारीक चिरलेला आहे. आता तो कुकरच्या डब्यामध्ये उकडण्यासाठी पाणी घालून ठेवू. चाकवत शिजण्यासाठी यामध्ये घालू पाणी. भिजवलेले शेंगदाणे व थोडीशी हळद. हे आता आपण 3 ते 4 शिटा देऊन कुकरला चांगले शिजवून घेऊ. कुकरचे झाकण लावून आपल्याला 5 ते 6 शिटा द्यायच्या आहेत. गरगट आपलं शिजतंय तोपर्यंत आपण फोडणीची तयारी करून घेऊ. त्यासाठी 2 ओल्या मिरच्या इथे घेतलेल्या आहेत, 10 ते 15 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत व थोडेसे जिरे घ्यायचे आहेत. हे आपण ठेचून फोडणीसाठी तयार करून घेऊ. हे फोडणीचे साहित्य आपण खलबत्त्यामध्ये ठेचून घेऊ. गरगट चांगलं शिजलेलं आहे. आता आपण त्याला मॅश करून घेऊ. गरगट्याला आपण फोडणी देऊ. पातेल्यामध्ये एक पळी तेल घालू. फोडणीसाठी थोडीशी मोहरी, मोहरी तडतडल्यानंतर थोडेसे जिरे घालू व आपण जी पेस्ट केली आहे मिरची, लसूण, जिरे हेही आपण तेलामध्ये फोडणीला घालू. तेलामध्ये चांगले परतून घेऊ. लसूण, ओली मिरची चांगली तेलामध्ये परतून घेतल्यानंतर यामध्ये घालायचं आहे आपल्याला थोडीशी हळद, नंतर घालू थोडासा हिंग, थोडंसं लाल तिखट घालू, चटणी. तेलामध्ये चांगली परतून घेऊ. यामध्येच आपल्याला घालायचं आहे थोडंसं तांदळाचं पीठ. गरगट्याला जाडसरपणा येण्यासाठी आपण त्यामध्ये थोडेसे तांदळाचे पीठ घालायचं आहे. हे आपल्याला चांगलं तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. घालू वाटाण्याचे ओल्या शेंगा व वरणा किंवा पावटा याचे दाणे आपण तेलामध्ये घालून घेऊ. ते थोडेसे भाजण्यासाठी त्यामध्ये थोडेसे पाणी घालू. तेलामध्ये सर्व साहित्य चांगले भाजल्यानंतर यात आपण गरगटे ओतू.
आपल्याला जेवढे पाहिजे आहे तेवढे त्यामध्ये पाणी घालू. वरून चवीपुरते मीठ घालू. गरगट आपलं तयार आहे. आपण भाकरी किंवा भातासंग आपण खाऊ शकता.